छोट्या गोष्टी मोठे बोध मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत सीतामातेच्या स्वयंवराची खूपच सुंदर व अद्वितीय गोष्ट. प्राचीन भारतात मिथिला नावाची नगरी होती. निसर्गाने नटलेली, वैदिक परंपरांनी सजलेली एक समृद्ध, संस्कारी व धर्मनिष्ठ नगरी. मिथिला नगरीचा राजा होता राजा जनक. तो एक धर्मप्रिय, तत्वज्ञानी आणि प्रजेसोबत न्याय करणारा राजा होता. त्यांना एक कन्या होती. तिचे नाव होते सीता. तिला जनक राजाने भूमिमातेकडून प्राप्त केलं होतं, म्हणूनच तिला भुवनसुंदरी जानकी असेही म्हटले जायचे. सौंदर्य, शील, नम्रता आणि शौर्य यांचं एकत्रित रूप होती सीतामाता. तिच्या डोळ्यांत गूढ तेज होतं आणि तिच्या चालण्यात संयम. ती फुलांना जशी ओळखायची तशीच ती मनांनाही जाणायची. स्वयंवराची घोषणा. राजा जनककडे एक प्रचंड शिवधनुष्य होते. एकदा राजा जनक बागेत फिरत असताना, सीतामाता खेळत असताना तिने सहजतेने तो शिवधनुष्य उचललेला होता. ते पाहून जनक राजा थक झाले. तो शिवधनुष्य जे अगणित वीर उचलू शकले नव्हते, ते एका कोवळ्या मुलीने सहज कसं काय उचलले? तेव्हा जनकांच्या मनात आला विचार, माझी कन्या ही सामान्य नाही, तिचं स्वयंवर देखील असामान्यच असावं. सीतामाता सौंदर्य, शील, नम्रता आणि बुद्धिमत्ता यांचं प्रतीक होती. तिच्या ह्या गुणांमुळे तिच्या विवाहासाठी अनेक राजे, राजपुत्र इच्छुक होते. परंतु राजा जनकाने ठरवले त्यानुसार संपूर्ण आर्यावर्तात स्वयंवराची घोषणा केली गेली. जो वीरपुरुष शिवधनुष्य उचलेल आणि त्याला दोरी लावेल त्याच्याशीच सीता मातेचा विवाह होईल. राजे, राजपुत्रांची गर्दी. स्वयंवराच्या दिवशी मिथिलेचा राजमहल फुलांनी सजवलेला होता. सोनेरी तोरणं बांधली गेली होती आणि तो प्रचंड शिवधनुष्य मंडपाच्या मध्यभागी ठेवले होते. शंख, घंटा, वाद्यांचा गजर होत होता. हजारो लोक गोळा झाले होते. त्यांच्यात काही राजे, राजपुत्र, काही शूरवीर आणि काही केवळ सीता मातेचं रूप पाहण्यासाठी स्वयंवर मंडपात आले होते. राजांमध्ये मग तो मगधचा राजा असो, गंधारचा राजा वा कांचीकामकोटचा राजा असे खूप सारे राजे आले होते. त्यांच्यातच लंकेचा राजा रावणसुद्धा होता. अभिमानी, बलशाली व पराक्रमी, पण मनात अहंकाराचा भार. त्याला खात्री होती की तो हे धनुष्य सहज उचलेल. ऋषी विश्वामित्रांसोबत श्रीरामांचे आगमन. ऋषी विश्वामित्र यांनीही स्वयंवराची बातमी ऐकली होती. ते त्यांचे शिष्य अयोध्येचे राजपुत्र श्रीराम आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण यांना घेऊन मिथिला नगरीला आले होते. श्रीराम शांत, तेजस्वी आणि गंभीर स्वभावाचे होते. त्यांच्या चालण्यात स्थिरता आणि डोळ्यांत करुणा होती. श्रीराम लक्ष्मण ऋषी विश्वामित्रांबरोबर जंगलातील राक्षसांचा संहार करून परतत असताना मिथिला नगरीला आले होते.
विश्वामित्रांनी जनक राजाला सांगितलं, राजन, या राजपुत्रांना सुद्धा स्वयंवरात भाग घेण्याची संधी द्या. जनकाने नम्रतेने परवानगी दिली. रावणाचे अपयश. मंडपाच्या मधोमध विशाल शिवधनुष्य ठेवलेले होते. अनेक राजांनी प्रयत्न केले, पण कोणीही त्याला जरा देखील हलवू शकले नाही. मग रावण पुढे आला. त्याने आत्मविश्वासाने धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, पण जसेच त्याने ते शिवधनुष्य उचलले, त्याचा तोल गेला आणि तो खाली कोसळला. ते शिवधनुष्य त्याच्या छातीवर पडल्याने तो दुखावला गेला. मग अनेक राजांनी मिळून ते शिवधनुष्य बाजूला केले. श्रीरामांचे शांत सामर्थ्य. रावणाची फजिती झाल्यावर कोणताही राजा शिवधनुष्याला दोरी लावण्यासाठी पुढे येईना. तेव्हा जनक राजाने सर्वांना विचारले, या शिवधनुष्याला दोरी लावणारा एकही वीर येथे नाही का? हे ऐकल्याबरोबर श्रीरामांनी ऋषी विश्वामित्राकडे पाहिले. ते श्रीरामांना म्हणाले, उठ श्रीराम, या शिवधनुष्याला दोरी लावून दाखव. माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. श्रीराम उठले. त्यांनी ऋषी विश्वामित्रांना वंदन केले आणि शिवधनुष्य उचलण्यासाठी पुढे जाऊ लागले. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावरच खिळल्या होत्या. काहींनी तर हसत त्यांची टिंगल केली, हा कोवळा तरुण हे शिवधनुष्य उचलेल तरी का? तर कोणी म्हणालं, विश्वामित्र ऋषींचा शिष्य आहे, काहीतरी विशेष असेलच त्याच्यात. श्रीराम शांतपणे पुढे गेले आणि नम्रतेने शिवधनुष्याला वंदन केले. मग त्यांनी ते शिवधनुष्य सहजतेने उचलले आणि दोरी लावण्यासाठी ते वाकविले तेव्हा खाडकन भयंकर आवाज झाला. मंडपात एक क्षणासाठी शांतता पसरली. त्या शिवधनुष्याचे दोन तुकडे झाले होते. संपूर्ण सभागृहात गगनभेदी जल्लोष झाला. सीतामातेच्या डोळ्यांतून आनंदाश्रू तरळले. सीतामातेला खूप खूप आनंद झाला. जयमाला आणि विवाह. सीतामाता मंद पावलांनी मंचावर आल्या. त्यांच्या डोळ्यांत लाज आणि समाधान होतं. त्यांच्या हातात जयमाला होती. त्या श्रीरामांजवळ आल्या आणि नम्रतेने त्यांच्या गळ्यात हार घातला. श्रीरामांनीही त्यांच्या डोळ्यांत पाहिलं, कोणतंही वलय न करता, कोणताही अधिकार न गाजवता केवळ एक स्वीकार केला. साक्षात माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचे मिलन तेथे साकार झाले. राजा जनकाने आनंदाने घोषित केलं, याच क्षणी माझ्या कन्येचा हात मी श्रीरामांना देत आहे. हा केवळ विवाह नाही, तर दोन श्रेष्ठ आत्म्यांचं मिलन आहे. पुढे सीतेचा विवाह श्रीरामाशी अत्यंत थाटामाटात, वैभवात झाला आणि लक्ष्मणाचा विवाह सीता मातेची बहीण उर्मिला हिच्याबरोबर झाला. गोष्टीची शिकवण. सीतेचं स्वयंवर ही केवळ एक धार्मिक गोष्ट नाही, ती एक प्रेरणा आहे, आत्मसन्मान, योग्य निवड आणि प्रेमाची. जनकाने केवळ एक कन्यादान केलं नाही, तर त्याने एक आदर्श निर्माण केला, जिथे निर्णय फक्त शक्तीवर नाही, तर योग्यतेवर घेतला गेला. या गोष्टीमध्ये आपल्याला शक्ती आणि नम्रता यांचा संगम श्रीरामांमध्ये दिसतो, तर अहंकाराचा पराभव रावणामध्ये दिसतो. ही गोष्ट आपल्याला शिकवते की खरी पात्रता ही केवळ बाह्य शक्तीत नव्हे, तर अंतःकरणाच्या पवित्रतेत आणि कर्तृत्वात असते.
या स्वयंवरातून आपल्याला शिकवण मिळते की खरं प्रेम हे बाह्य शक्तीवर नाही, तर अंतःकरणाच्या समजुतीवर आधारित असते. आणि योग्य साथीदार निवडण्यासाठी एकाला शौर्य लागते, तर दुसऱ्याला दृष्टिकोन लागतो. जय श्रीराम, जय सीता माता. गोष्ट आवडली असेल लाईक व कॉमेंट करा आणि छोट्या गोष्टी मोठे बोध चॅनेलला सबस्क्राईब करा.